नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. विधानसभा निवडणुकीत Kolhapur जिल्ह्यात काँग्रेससह महाविकास आघाडीचा मानहानीकारक पराभव. जिल्ह्यातील दहाही जागांवर महायुतीचा दणदणीत विजय. Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघात भाजपच्या अमल mahadik यांचा निर्विवाद विजय. सतेज पाटील यांच्या पुतण्याला चितपट करून दोन हजार एकोणीसचा काढला वचपा. राजेश क्षीरसागर यांचं जोरदार कमबॅक. Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघात एकोणतीस हजार पाचशे त्रेसष्ट मतांनी विजयी. काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार राजेश लाटकर यांचा दारुण पराभव. कागल विधानसभा मतदारसंघात हसन मुश्रीफ यांचा सलग सहावा विजय. समरजित सिंह घाटगे यांचा अकरा हजार पाचशे एक्क्याऐंशी मतांनी केला पराभव. आणि राज्यात महाविकास आघाडीची धुळदाण. महायुतीला मिळाल्या दोनशे चौतीस जागा, तर महाविकास आघाडीला फक्त चोपन्न जागांवर यश. अनेक दिग्गजांचा पराभव.